तेरा डिसेंबर रोजी नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयावर ईव्हीएम इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन विरोधामध्ये मोर्चा काढण्यात आला आहे या मोर्चामध्ये बॅलेट पेपरच्या माध्यमातून निवडणुका घेण्याची जोरदार मागणी करण्यात आली आहे माजी आमदार अनिल कदम आणि पराभूत उमेदवारांनी ईव्हीएमच्या माध्यमातून लोकांचा निर्णय बदलला जात असल्याचा आरोप केला आहे त्यांनी बॅलेट पेपरच्या माध्यमातून पारदर्शक निवडणुका होण्याची अपेक्षा व्यक्त केली आहे मोर्चामध्ये नागरिक कार्यकर्ते आणि राजकीय नेत्यांचा मोठा प्रतिसाद मिळालाय प्रशासनानं या मागण्यांचा विचार करावा अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे मागणी एवढीच आहे आमचे आम ह्या मोर्चामध्ये दुसरी कुठलीही मागणी नाही आहे फक्त ईव्ही एन मशीनने जे काही एकंदरीत चमत्कार केलेला आहे जे गॅरेंटेअर उमेदवार निवडून येणारे होते विधानसभेला ते सगळे सगळे पडलेले आहेत आणि एकतर्फी निवडणूक झालेली आहे आणि म्हणून ईव्ही एन मशीनवरती जे इलेक्ट्रॉनिक पद्धतीने जे मतदान केलं जात आहे त्याच्यामध्ये हेराफेरी झालेली आहे हे सगळ्या लोकांना कळलेलं आहे आणि म्हणून कुठल्याही निवडणुकीमध्ये याच्यापुढे ई व्ही एन मशीन वापरता कामा नये अशा प्रकारची मागणी घेऊन आम्ही इथे जातो आहे ही जर मागणी मान्य झाली नाही तर संबंध देशामध्ये लोकशाही पद्धतीने लोकशाहीच्या मार्गाने हे ई व्ही एन मशीन म बंद पाडण्यासाठी मोठं आंदोलन उभं राहील याची सरकारने सुद्धा आणि निवडणूक आयोगाने दक्षता घ्यावी एवढाच इशारा आम्हाला द्यायचा आहे असं आहे की राज्यभर विधानसभेच्या निवडणुकी फार मोठा रेटा जनतेमधनं आणि आपले मत कुठे गेले याबद्दल साशंकता निर्माण करण्यात जेव्हा आम्हाला समजलं की परमार्थिक क्षेत्रामध्ये धार्मिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या संघटना पुढे येऊन हो। याबाबत आवाज उठवतायत तेव्हा त्या ते तर आम्ही निवडणूक स्वतः लढवलेलो त्याचे बाधित आम्ही झालेल्या चर्चा आमच्याही मतदारसंघामध्ये सगळ्यांच्या मनामध्ये आणि आम्हाला स आमच्या गावाला कोणालाही लक्षात येत नाही की आमची मतं कुठे गेली जेव्हा हे सगळं बघितलं ही लोक पुढे येत आहेत तेव्हा आमच्याही मतदारसंघातल्या लोकांच्या रेट्याप्रमाणे जसं जे पी सर म्हणले तसं आम्हालाही लोक म्हणतायत की आपण पण सामील होऊया आणि अशा सगळ्या ई व्ही एमच्या माध्यमातून जे काही लोकांच्या लक्षात येतं आहे ते अत्यंत दुर्दैवी आहे आमच्या भागामध्ये मशीनला काही कळत नसावं पण माणसांना कळतं आहे आणि माणसं सांगतायत की आम्ही तयार आहोत माझ्याकडे स्वतः सांगायचं ठरलं तर बूथ क्रमांक पाच पंधरा आणि पंचवीस अनुक्रमांक हे तीन बूथ व्ही पॅट मोजावे अन्यथा त्या मरकडवाडीसारख्या आम्हाला मतदान घेण्याचा अधिकार द्यावा त्याच्यामध्ये सावरगाव आहे त्याच्यामध्ये शिरवाडे वणी आहेत आणि त्याच्यामध्ये पिंपळगाव बसवंत आहे नंतर लोकांच्या लक्षात आलं की व्ही व्ही पॅटची मोजणी होणार नाही आणि नंतर मग पोल होणार तर त्याच्यामध्ये काही निष्पन्न होईल असं वाटत नाही आणि म्हणून आम्हाला प्रचंड आमच्या जनतेला शोक बघणं जनता झाली आहे आमची मतं कुठं गेली याच्याबद्दलचा शोध आणि संशोधन जे पी सरांनी सांगितल्याप्रमाणे ते घेत आहेत आणि म्हणून आम्हालाही आमचा अधिकार म्हणून हे जे होत घटना होती यासाठी आम्ही देखील जनतेच्या याच्यामध्ये सहभागी झालेलो न्यूज पोरखोरसाठी अस नाशिक